Barshi परिसरातील गावडी दारफळ गावात अवैध दारू विक्रीने कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. या गंभीर समस्येविरोधात गावकऱ्यांनी आवाज उठवला असून गावडी दारफळ ग्रामपंचायतीने दारूबंदीसाठी पोलीस अधीक्षक आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाला पत्र दिले होते. मात्र कारवाई न झाल्याने गावात संतापाचे वातावरण आहे. याच दारूचे विळख्यात मयत अभिजित मोरे यांचा घात झाल्याचा आरोप त्यांचे वडील नागनाथ मोरे यांनी केला आहे. गावडी दारफळ गावात आणि आजूबाजूच्या सोलापूर बार्शी मार्गावरील धाब्यांवर बिनधास्तपणे अवैध दारू विक्री होत असल्याने गावाची शांतता धोक्यात आली आहे. यामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली असून गावकऱ्यांनी संपूर्ण दारूबंदीची मागणी केली आहे. गावडी दारफळ ग्रामपंचायतीने या संदर्भात पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाला पत्र पाठवले होते, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या पार्श्वभूमीवर गावातील अभिजित मोरे या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. अभिजित तीन चार दिवसांपासून बेपत्ता होता आणि त्याचे प्रेत गटारीत आढळले. अभिजितच्या वडिलांनी पोलिसांना सांगितले की हा मृत्यू संशयास्पद आहे आणि यामागे अवैध दारू विक्रीचा संबंध असू शकतो. त्यांनी संशयितांची नावे पोलिसांना दिली असून या प्रकरणी तपास सुरू आहे. दरम्यान शवविच्छेदन अहवाल रोखून ठेवण्यात आला असून विसेरा केमिकल विश्लेषणासाठी पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून संशयितांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. तथापि गावकऱ्यांनी दारूबंदीच्या मागणीवर अद्याप कोणतीही कारवाई न झाल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. गावडी दारफळ गावातील नागरिकांनी अवैध दारू विक्रीमुळे गावातील शांतता आणि सुरक्षिततेला धोका निर्माण झाल्याचा आरोप केला आहे. ग्रामपंचायतीने यापूर्वीच दारूबंदीसाठी पत्र दिले होते, परंतु कारवाईच्या अभावामुळे गावकऱ्यांमध्ये असंतोष वाढत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.